नमस्कार, मी माधुरी, माधुरी's फ्लेवरमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मऊ लुसलुशीत पोहे व त्यावर नागपुरी तर्री बनवणार आहोत. आपल्या महाराष्ट्रीयन घरामध्ये दररोज म्हटलं तरी चालेल, पोहे नाश्त्याला हमखास बनवले जातात, कारण पोहे करायला तर अगदी सोपे असतात आणि पचायला देखील हलके असतात. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने पोहे बनवले जातात, त्यातच प्रसिद्ध म्हणजे नागपूरचे तर्री पोहे. आणि हेच पोहे खायला आपण ठेल्यावर जातो, तर अगदी ठेल्यावर भेटतात तसे तर्री पोहे आज बनवूयात घरच्या घरी. चला तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर आपण तर्री बनवणार आहोत. तर इथं मी गावरान चणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. भिजवलेले चणे एक वाटी घ्यायचे, एका कुकरच्या भांड्यामध्ये टाकायचे, दोन ग्लास पाणी टाकायचं, एक चमचा मीठ टाकायचं आणि अर्धा चमचा हळद टाकायची. नागपुरी तर्री ही गावरान चण्यानेच बनते, त्यामुळे इथं मी गावरान चणे घेतले आहेत. आणि चणे हे अख्खे दिसले पाहिजेत व स्मॅश केलं की स्मॅश देखील झाले पाहिजेत, अशा प्रकारे उकडून घ्यायचे. आता आपण तर्रीसाठी मसाला करून घेऊयात. इथं मी कढईमध्ये एक मोठ्या आकाराचा उभा चिरलेला कांदा घेतला आहे. तेल टाकून कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा लालसर परतून झाला की घरात जे अवेलेबल आहेत ते सर्व खडे मसाले टाकायचे आणि दोन मिनिटं परतून घ्यायचं. तर परतलेला कांदा बाजूला काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये सुक्या खोबऱ्याचे अर्धा वाटी काप घेतले आहेत, त्याला देखील तेल टाकून लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता खोबरं भाजून झालं की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात. आता कांदा आणि खोबरं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आहे. थोडंसं लसूण आणि अर्धा इंच आलं कट करून टाकायचं आणि मिक्सरला याचं बारीक वाटण करून घ्यायचं. आता चणे देखील आपले उकडलेले आहेत आणि बघू शकता स्मॅश देखील होत आहेत. आता हे पाणी देखील आपण तर्रीला यूज करणार आहोत. इथं मी एक पातेलं गरम होण्यासाठी ठेवलं आहे, त्यामध्ये चार पळ्या तेल टाकून घ्यायचं. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं कारण आपण तर्री बनवणार आहोत. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी तडतडले की वाटलेलं सर्व वाटण टाकायचं आणि दोन मिनिटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता वाटणाला तेल सुटलं की यामध्ये सर्व मसाले टाकायचे. इथं मी अर्धा चमचा हळद, एक चमचा गोडा मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा घरगुती काळा मसाला आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकला आहे. आता सर्व मसाले देखील तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आता मसाले परतून झाले की यामध्ये आपण चणे टाकून घ्यायचे आहेत. चणे देखील दोन मिनिटं परतून घ्यायचे, जेणेकरून ही मसाला आहे ना या चण्याला लागेल. अशा प्रकारे परतून घ्यायचं. आता यावर झाकण ठेवून घेऊयात आणि दोन मिनिटं वाफ काढून घेऊयात.
आता दोन मिनिटानंतर झाकण काढून आपण जे चणे उकडलेलं पाणी ठेवलं होतं ते पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि अगदी पाच सात मिनिटं याला उकळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. तर तुम्ही बघू शकता पाच सात मिनिटानंतरनी मस्त चणे आणि मसाला सर्व एकजीव झाला आहे. आता इथं मी लालसर टोमॅटो घेतले आहेत आणि त्याचे दोन चार काप केलेले आहेत. ते काप यामध्ये सोडायचे आणि पाच सात मिनिटं मीडियम फ्लेमवर याला आपण शिजवून घ्यायचं. आता टोमॅटो वगैरे सगळं शिजून झालं की त्यामध्ये टाकायची हिरवी कोथिंबीर आणि व्यवस्थित असं पाच सात मिनिटं परत गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण हे सर्व शिजवून घेणार आहोत. शिजवून झालं की त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि आपली तर्री ही खाण्यासाठी तयार आहे. आता आपण पोहे बनवून घेऊयात. आता एका चाळणीमध्ये स्वच्छ निवडलेले पोहे घ्यायचे. तुम्ही इथं कोणतेही पोहे वापरू शकता. आता या चाळणीखाली एक पातेलं ठेवायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित असे पोहे भिजवून घ्यायचे. खालीवरी करून पोहे भिजवून घ्यायचे सगळ्या साईडनी. खरं महत्त्व हे पोहे भिजवण्याचंच आहे. पोहे जर व्यवस्थित नाही भिजले तर बनवले की काही वेळातच ते दगडासारखे निब्बर होतात आणि खाऊशी वाटत नाहीत आणि जास्त भिजवले गेले तर त्याचा भात बनतो. म्हणून पोहे भिजवताना व्यवस्थित भिजवून घ्यायचे. आता यावर दोन मिनिटं झाकण ठेवायचं. तर बघू शकता दोन मिनिटानंतरनी पोहे कसे फुललेले आहेत. अगदी मोकळे मोकळे पोहे झालेले आहेत आणि असे दाबले तर एकदम मऊसूत पोहे आहेत. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. इथं मी दोन ते तीन चमचे मीठ टाकून घेत आहे आणि तीन चमचे साखर टाकायची आहे. या चाळणीमध्येच पोहे, साखर आणि मीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे. आता इथं मी एक कढई गरम होण्यासाठी ठेवली होती, त्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की बारक्या वाटीने वाटीभर शेंगदाणे घ्यायचे आणि शेंगदाणे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. शेंगदाणे परतून झाले की एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये एक चमचा मोहरी टाकली आहे, एक चमचा जिरे, चार पाच बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. थोडंसं परतून घ्यायचं. भरपूर असा कढीपत्ता टाकायचा, परतून घ्यायचं. एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम पातळ चिरून घ्यायचा आणि दोन मिनिटं कांद्यालाही परतून घ्यायचं.
आता कांदा परतून झाला की अगदी अर्धा चमचा यामध्ये हळद टाकून घ्यायची, परतून घ्यायचं. आता सर्व पोहे यामध्ये टाकून घ्यायचे. गॅस बंद करायचा जेणेकरून पोहे खाली चिकटणार नाहीत. आणि अगदी हलक्या हाताने पोहे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. पोह्यांचा कलर बदलेपर्यंत व्यवस्थित असं पोह्याला मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता पोह्यांना व्यवस्थित कलर आला आहे. आता यावर तळलेले शेंगदाणे टाकायचे. गॅस चालू करायचा आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. हलक्या हाताने शेंगदाणे व पोहे एकत्रित मिक्स करून घ्यायचे. हे पोहे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये पाच ते सात तास ठेवू शकता, अगदी मऊच राहतील. आता वरतून हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि आपले पोहे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला जर ही पोहे आणि तर्रीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.